नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपला विषय आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घायुष्य लाभो अशी कामना करते व भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. तसे तर सुताच्या धाग्याची राखी बांधली तरी चालते, पण आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी त्याच्या राशी अनुसार जर राखी बांधली तर त्याच्या यशात भर पडेल. आपल्या भावाची कुंभ राशी असेल किंवा राशी माहिती नसल्यास त्याच्या नावाचे पहिले अक्षर श किंवा स ने सुरू होत असेल तर कुंभ राशीचा स्वामी शनी असल्याने निळ्या रेशमाची किंवा निळे रत्न जडित राखी बांधल्यास त्याच्या यशामध्ये भर पडेल. आपल्या भावाची मीन राशी असेल किंवा राशी माहिती नसल्यास त्याच्या नावचे पहिले अक्षर डी या नावाने सुरू होत असेल तर मीन राशीचा स्वामी गुरु असल्याने पिवळ्या रेशमाची किंवा पिवळे रत्नजडित गोल्डन रंगाची राखी बांधल्यास भावाच्या यशामध्ये भर पडेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.